सबका साथ सबका विकास ही ओळ ऐकली तरी डोळ्यासमोर पंतप्रधान नरेंद्र मोदी येतात. हाच नारा देत मोदींनी दोन हजार चौदा साली सत्ता आणली. दोन हजार एकोणीस साली याच नाऱ्यात सबका विश्वास जोडला गेला आणि घोषणा झाली सबका साथ सबका विकास सबका विश्वास. आता हे का सांगते तर त्याचं कारण आहे राष्ट्रवादी काँग्रेसचा जाहीरनामा. आता तुम्ही म्हणाल की भाजपची घोषणा आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या जाहीरनाम्याचा काय संबंध, तर तेही सांगते आणि त्यासोबत राज्यातल्या सगळ्या महत्त्वाच्या राजकीय घडामोडीही पाहायच्या आहेत. नमस्कार, मी सरिता कौशिक. झिरो आवरच्या लोकसभा विशेष भागात आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकांच्या पहिल्या टप्प्याचं मतदान झालंय आणि अजूनही अनेक पक्षांचे जाहीरनामे यायचे बाकी आहेत. आता तुम्ही म्हणाल की भाजप आणि काँग्रेसचे तर आले, तर हो, दोन्ही राष्ट्रीय पक्षांचे जाहीरनामे आलेत खरे, मात्र त्यांच्या मित्र पक्षांचे जाहीरनामे प्रतीक्षेत होते आणि अजूनही आहेतच. त्यातच आज अजित पवारांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेसचा जाहीरनामा प्रसिद्ध झाला. राष्ट्रासाठी राष्ट्रवादी अशी टॅगलाईन देत अजितदादांनी आज आपल्या पक्षाचा जाहीरनामा प्रसिद्ध केला. बारा बलुतेदारांना पुढे घेऊन जाणारा जाहीरनामा आहे असं म्हणत असतानाच अजित पवारांनी एक वक्तव्य केलं आणि जाहीरनाम्याचा भाजपच्या घोषणेशी कसा संबंध आहे हे लक्षात आलं, ते आधी पाहूयात.
सबका साथ, सबका विकास, सबका प्रयास, सबका विश्वास यावर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची श्रद्धा आहे आणि याच भूमिकेतनं राष्ट्राचा विकास, राष्ट्राचा विश्वास आणि राष्ट्राची साथ या त्रिसूत्रीसाठी आजची लोकसभा ही महत्त्वाची आहे असं आम्हाला वाटतं आणि त्या सगळ्या गोष्टी ह्या जाहीरनाम्यामध्ये नमूद केलेल्या आहेत.
अजितदादांनी तर भाजपच्या घोषणेत आणखी एक ओळ जोडली आणि मोदींच्या विकासाचं विजन पाहूनच आपण पुढे जाऊ शकतो असा विश्वासही व्यक्त केला. दुसरीकडे राज्यात शिवसेना, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या तुलनेत प्रचारात त्यांनी आघाडी घेतली आहे, कारण तिन्ही पक्षांचे जाहीरनामे अजूनही प्रतीक्षेतच आहेत. त्यामुळे जाहीरनाम्यांमध्ये का होईना अजित पवारांनी बाजी मारली आहे. शेतकरी सन्मान निधी, जातनिहाय जनगणना, उर्दू मध्यम माध्यम शाळांना सेमी इंग्रजी स्कूलचा दर्जासह यशवंतराव चव्हाण यांना भारतरत्न मिळावं अशा काही प्रमुख मुद्द्यांचा जाहीरनाम्यात समावेश आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसनं जातनिहाय जनगणनेचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी आम्ही प्रयत्न करू असं आश्वासन दिलंय. हाच जाहीरनामा प्रसिद्ध करण्याआधी अजित पवारांनी एबीपी माझाशी खास संवाद साधलाय. झंझावाती प्रचारातही अजित पवारांनी एबीपी माझाशी बोलताना अनेक विषयांवर आपली भूमिका स्पष्ट केली. बारामतीतील चुरशीची लढत असो की पवार कुटुंबातील भावनिक संघर्ष असो, प्रत्येक विषयावर अजित पवारांनी उत्तरं दिलीत. सगळ्यात आधी त्यांनी कोणत्या पक्षाच्या खासदाराला पाठिंबा द्यायला हवा हे बोलत असताना अत्यंत महत्त्वाचं विधान केलं, ते पाहूयात.
केंद्रामध्ये जाणारा खासदार हा सत्ताधारी पक्षाच्या विचाराचा गेला तर वैभवजी कामं जास्त होतात, कारण विरोधी पक्षाचा खासदार गेला तर त्यांना नुसती विरोधी पक्षामध्ये राहून भाषणं करता येतात, सगळ्या गोष्टीला विरोध करायचा, विरोध करायचा, विरोध करायचा, पण त्याच्यातून मतदारसंघातली जी डेव्हलपमेंट असते ती थांबते. किंवा सेंट्रलच्या अनेक योजना आहेत, स्मार्ट सिटी वगैरे खूप योजना, त्यांची नाव त्या योजना तेवढ्या मोठ्या प्रमाणावर त्या मतदारसंघामध्ये येत नाही. मग त्या मतदारसंघाच्या मतदारांचा काय दोष आहे? त्यांनी निवडून विरोधी पक्षाचा उमेदवार दिला, हा काय त्यांचा दोष आहे का? त्यांना जे योग्य वाटलं ते त्यांनी केलं केलं. आता माझं म्हणणं असं आहे की आम्ही महायुतीमध्ये असल्यामुळं मी त्या भागामध्ये स्टेटचा पैसा देऊ शकलो, आणू शकलो, त्याच्यातनं डेव्हलपमेंट करू शकलो. आता मला सेंट्रलचाही पैसा राज्याकरता पण मोठ्या प्रमाणावर आणायचा आहे. ट्रेन असतात, लोकल आपले हे असतात, मेट्रो असतात वगैरे वगैरे, ह्या सगळ्याला, किंवा तुम्हाला कुठल्या वर्ल्ड बँकेचा पैसा पाहिजे असेल, जायका करता जपान गव्हर्नमेंटचा पैसा पाहिजे असेल, आणखी कुठला पैसा पाहिजे असेल तर तुम्हाला सेंट्रलचीच मदत लागते. त्यांच्या थ्रूच तुम्ही डायरेक्ट जाऊ शकत नाही वर्ल्ड बँकेमध्ये, स्टे सेंट्रल थ्रूच जावं लागतं. आणि त्याच्यामुळं केंद्र सरकारमधला म्हणजे तिथं असणारा लोकप्रतिनिधी खासदार हा रुलिंग पार्टीच्या साईडचा असला तर ही कामं झटपट व्हायला मदत होते. आम्ही हे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बघितलेलं आहे.
अजित पवारांच्या याच वक्तव्यावर आणि दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसमधील संघर्षावर चर्चा करण्यासाठी आपल्या सोबत विद्या चव्हाण असणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसमधील संघर्ष आपण पाहणार आहोतच, शिवाय सगळ्या राजकीय घडामोडीही पाहणार आहोत. मात्र त्याआधी पाहूयात अजित पवारांच्या वक्तव्यावरचा आम्ही विचारलेला पहिला प्रश्न. तोच पाहण्यासाठी जाऊया आपल्या पोल सेंटरला. आजचा पहिला प्रश्न सांगते.
खासदार हा सत्ताधारी पक्षासोबत असला तर कामं होतात, नाहीतर म्हणाव्या तशा योजना येत नाहीत. अजित पवारांच्या वक्तव्याशी सहमत आहात का? तुम्हाला सांगायचं होतं होय किंवा नाही. अर्थात ही भूमिका मांडत असताना अजित पवारांनी बारामती लोकसभा मतदारसंघाविषयी आपण कठोर भूमिका घेतली आहे हेही स्पष्ट केलं. गेल्या काही दिवसांमध्ये बारामतीत भावनिक राजकारण केलं जात आहे असा उल्लेख अजित पवारांनी सातत्यानं केला होता. त्यावरूनही एबीपी माझाशी बोलताना अजित पवारांनी स्पष्ट उत्तर दिलंय, ते पाहूयात.
दादा, तुम्ही सुप्रिया सुळेंसोबत राहिलेला आहात, तुमचं एक भावाचं नातं आहे. असं अचानक किंवा गेल्या कालांतरापासून आपण बोलू की थोडंसं वातावरण बदलत गेलं, पण आज प्रचार करताना थोडंसं कुठेतरी दुःख वाटतं, मनाला वेदना होतात.
हो का, राजकारणात तुम्ही एखादा फील्ड म्हणजे एखाद्या निवडणुकीमध्ये उतरला तर ह्या गोष्टी भावनिक ह्या बाजूला ठेवाव्या लागतात. शेवटी ते राजकारण आहे.
पण आता ज्या पद्धतीने आम्ही तुम्हाला ओळखतो, तुम्ही बाहेरून कितीही कठोर दिसलात तरी आतमधून तुम्ही मऊ आहात, सॉफ्ट आहात, भावनिक आहात.
आता सध्या सात तारखेपर्यंत मऊ भावनिक हे सगळं बाजूला ठेवलेलं आहे.
भावनिक
आता कठोर होऊन आमचा प्रचार चालू आहे. मी सगळ्यांना सांगतो की ही लढाई भावकीची गावकीची लढाई नाही. ही लढाई हा ही लढाई आहे ही देशाचं भवितव्य ठरवणारी, देशाचा कारभार उद्याच्या पाच वर्षाच्या करता कोणाच्या हातामध्ये द्यायचा अशा प्रकारची ही लढाई आहे.
प्रत्येक भाषेत.
बारामतीत कठोर भूमिका घेणार असं म्हणत असतानाच जेव्हा आम्ही अजित पवारांना सुनेत्रा पवारांच्या उमेदवारीविषयी विचारलं तर त्यावर त्यांनीही सुनेत्रा पवारांच्या कामाचा पाढाच वाचून दाखवला आणि त्याच कशा योग्य उमेदवार आहेत हे स्पष्ट केलं.
बारामतीमध्ये उमेदवारी देत असताना आम्ही अनेक व्यक्तींचा डोळ्यासमोर ठेवून विचार केला, परंतु सुनेत्रा पण जरी राजकारण पाहत नसली तरी देखील तिचं सोशल काम चालूच होतं, सोशल वर्क ज्याला आपण म्हणतो ते. आणि तिनं माझ्या गावातच ग्राम स्वच्छता अभियानामध्ये पहिला क्रमांक गावकऱ्यांच्या मदतीनं, गावकऱ्यांच्या सहभागातनं मिळवून दिला. विद्या प्रतिष्ठान ही आमची विद्यानगरी आहे, ती इन्स्टिट्यूटमध्ये पण ती ट्रस्टी आहे, अनेक वर्षे तिथं पण ती काम करते. टेक्स्टाईल पार्क एक बारामतीमध्ये उभं राहिलं आहे, त्याची पण ती अनेक वर्ष चेअरमन म्हणून काम करते, आज पण ती चेअरमन आहे.
तर एन्व्हायरमेंट फोरम त्यांनी स्थापन केलं, त्याच्यातनं झाडं लावण्याचा कार्यक्रम, ओढा खोलीकरण रुंदीकरणाचा कार्यक्रम, पडणाऱ्या पावसाचं पाणी मुरवण्याचा कार्यक्रम, जिरवण्याचा कार्यक्रम, पाणी पाणी जिरवण्याचा असे कार्यक्रम चालू आहेत. आणि मी जरी निवडणुकीला उभा राहायचो त्यावेळेस फॉर्म भरायचो आणि शेवटच्या सभेला जायचो, त्याच्यामुळं बाकीच्या प्रचाराची यंत्रणा माझे कार्यकर्ते, आमचे सगळे वडीलधारी हे राबवायचे, त्याच्यामध्ये ती पण प्रचारामध्ये सहभागी असायची. तीच पदयात्रा काढणं, लोकांना भेटणं, लोकांशी संपर्क ठेवणं, लोकांशी चांगलं वागणं, बोलणं, चालणं असं करायची.
विदर्भात प्रचारादरम्यान अजित पवारांनी एबीपी माझाशी खास संवाद साधला, अनेक प्रश्नांवर उत्तरं दिली आणि सकाळीच मुंबईत पोहोचले. कारणही तसंच होतं, त्यांच्या पक्षाचा जाहीरनामा प्रसिद्ध होणार होता. तोच जाहीरनामा प्रसिद्धही झाला. जसं इथं अजित पवारांनी उपस्थिती चर्चेतही होती, तशीच त्यांची नगरच्या जाहीर सभेतील अनुपस्थितीही चर्चेची बनली. त्याचं झालं असं की आज महायुतीचे अहमदनगरचे उमेदवार सुजय विखे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. त्याआधी एक भव्य रोड शो केला, त्यात हजारो कार्यकर्त्यांची गर्दी होती. त्यानंतर एक सभा घेतली जिथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भाषणं झाली. मात्र चर्चा रंगली ती अजित पवारांच्या अनुपस्थितीची, कारण सुजय विखे यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून आमदार निलेश लंकेंना संधी देण्यात आली आहे. म्हणायला लंके दादांच्या जवळचे, अगदी दोन हजार एकोणीसच्या पहाटेच्या शपथविधीलाही उपस्थित असणारे, दोन हजार तेवीसलाही दादांसोबत सत्तेत सहभागी झालेले, मात्र काही दिवसांपूर्वीच Sharad Pawar गटात सामील झाले. जेव्हा लक्षात आले की ह्या युतीत खासदारकी मिळणार नाही, तेव्हा लंके शरद पवारांबरोबर गेले. दादांनीही निलेश लंकेंना जाऊ दिले आणि आता तेच Nilesh Lanke अहमदनगरमधून महायुतीचे उमेदवार सुजय विखेंना तगडं आव्हान देत आहेत. आणि यामुळेच आज ajit pawar नगरमध्ये येणार की नाही आणि आले तर काय बोलणार, विशेष म्हणजे निलेश लंकेंविरोधात काय म्हटले असते दादांनी एका खुल्या प्रचार सभेत, या सगळ्यांची बरीच उत्सुकता होती. मात्र ajit pawar मुंबईत जाहीरनामा सोहळ्यात पोहोचले पण नगरला आलेच नाही. त्यामुळे सगळे प्रश्न अनुत्तरित राहिले.
या नव्या राजकीय मैत्रीमुळे वेगवेगळ्या पद्धतीनं कात्रीत अडकलेले दादा आपण सध्या बघत आहोत आणि त्यातीलच ही एक सभा. पण आजच्या नगरमध्ये झालेल्या सभेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी नव्या घोषणांसह निलेश लंकेंवर जोरदार टीकाही केली. ती पाहूयात.
या अहिल्यानगर मतदारसंघातील, जाणीवपूर्वक म्हणतो अहिल्यानगर, कारण तिसऱ्यांदा मोदीजी प्रधानमंत्री झाले आणि सुजय विखे खासदार झाले की हे अहिल्यानगरच होणार आहे. आमच्या मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतलेला आहे. आता दिल्लीचा निर्णय बाकी आहे. तो एकदा तुम्ही गाडी दिल्लीला रवाना केली की अहिल्यानगरच होणार आहे.
सुजय याच्या नावातच जय आहे, त्यामुळे त्याचा पराजय होणे अशक्य आहे. आणि म्हणून त्यांचा लीड वाढवायचा आहे आपल्याला, एवढंच काम करायचंय. आणि म्हणून आणि विरोधकांच्या लंकेचं दहन करायचं आहे.
आज आपण या अहिल्यानगरच्या सर्व जनतेला हे सांगितलं आहे की आपण सर्वजण या वेळेस परत एकदा तिसऱ्यांदा आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींना प्रधानमंत्री करण्यासाठी आपण तयार आहोत आणि त्यासाठी अहिल्यानगरचा खासदार आदरणीय प्रधानमंत्र्यांचे हात बळकट करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचा होणार, हे सगळं आपल्या माध्यमातून आज सिद्ध झालेलं आहे.
एका गोष्टीवर शरद पवारांचा अजितदादांबरोबर आज चक्क एकमत झालं. राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांना भारतरत्न देण्यात यावे अशी जी मागणी अजितदादांच्या घोषणापत्रात आहे त्याचं स्वागत खुद्द शरद पवारांनी केलंय. पण हे इतके साधे नव्हे. आमदार, खासदार, चिन्ह आणि पक्ष हे तर दादांनी शरद पवारांकडून ओढून घेतलंय. पण आता आपल्या पहिल्या स्वतंत्र जाहीरनाम्यात यशवंतराव चव्हाणांसाठी भारतरत्नाची मागणी करून शरद पवारांचे राजकीय गुरूंवरही अजितदादांनी अधिकार सांगितलाय. प्रत्येक पक्षाला एक गुरुतुल्य विचारधारा किंवा व्यक्तिमत्व लागतंच. Sharad Pawar यांनी यशवंतरावांबरोबर आपले नाते निभावले की नाही यावर मतमतांतर असले तरी शरद पवारांनी मात्र नेहमीच पब्लिक स्पेसमध्ये यशवंतरावांना गुरुतुल्य मानलं. राष्ट्रवादी काँग्रेसच्या विचारधारेशी वेळप्रसंगी त्यांना जोडून घेत आले.
गेल्या काही दिवसांपासून शरद पवारांकडून भावनिक राजकारण केलं जात आहे. त्याशिवाय शरद पवारांनाच भाजपसोबत सत्तेत जायचं होतं यासह अनेक मुद्द्यांवर टीका सुरू आहे. प्रामुख्यानं अजित पवारांनीही वारंवार याच विषयांवरून शरद पवारांना टार्गेट केलं. त्यावर बोलत असताना शरद पवारांनी दोन महत्त्वाची विधानं केलीत. पहिलं विधान म्हणजे दोन हजार एकोणीस सालच्या शपथविधीला जर माझा पाठिंबा असता तर मग अजित पवारांनी राजीनामा का दिला? आणि दुसरं विधान अत्यंत महत्त्वाचं विधान आहे, जर भाजपची साथ सोडून येणाऱ्या प्रत्येकाला इंडी आघाडीची दारं खुली आहेत. आणि हे वक्तव्य स्पेसिफिकली सांगायचं झालं तर अजित पवारांना परतण्याची संधी आहे का या प्रश्नावर उत्तर देत असताना केलेलं विधान आहे. त्यामुळे ऐन लोकसभेच्या दुसऱ्या टप्प्यातील मतदानाच्या आधी पवारांनी आणखी एक गुगलीच टाकली असं म्हणायला हरकत नाही. नेमकं काय म्हणाले Sharad Pawar पाहूयात.
माझी संमती असती तर शपथविधी घेतल्यानंतर तीन दिवसांनी राजीनामा का दिला? देवेंद्र फडणवीसनी दिला आणि अजित पवारांनी दिला, का दिला?
पवारांनी
आमचा सगळ्यांचा जर पाठिंबा होता तर त्यांना राजीनामा द्यायचं कारण काय? त्यावेळेला पक्षाची बैठक झाली चव्हाण सेंटरला आणि ही गोष्ट योग्य नाही या निष्कर्षात आम्ही आलो आणि सुचवलं गेलं की हे पसंत नाही, त्यांनी राजीनामा.
जर समजा ajit pawar तुमच्यासोबत आले, वेळ पडली तर उद्धव ठाकरेंसोबतही यायला तयार झाले, तर तुम्ही घेऊ शकता का?
भाजप नको,
भाजप नको, इंडिया आघाडीमध्ये आले तर चालतील.
बाकीच्या सगळ्या आघाडीच्या काही होऊन आणि त्याला त्यांना विचार करायला काही नुकसान नाही त्याचं.
बर
आमचं या देशाची सत्ता भाजपच्या हातात राहणं हे देशहिताचं नाही, या निष्कर्षाचे आम्ही सगळे लोक जे इंडिया आघाडीमध्ये आहेत, त्यामुळे ती लाईन जर घेतली कुणी तर त्याला विरोध नाही करणार.
बरं बरं.
याच राजकीय आरोप प्रत्यारोपानंतर आता वेळ झालीय तुम्ही दिलेल्या प्रतिक्रिया पाहण्याची. त्यासाठी जाऊयात आपल्या मीडिया सेंटरला. आजचा प्रश्न परत एकदा सांगते. खासदार सत्ताधारी पक्षासोबत असला तर कामं होतात, नाहीतर म्हणाव्या तशा योजना येत नाहीत. अजित पवारांच्या वक्तव्याशी सहमत आहात का? सोशल मीडियावर आलेल्या प्रतिक्रिया बघूयात. एक्सवरून साईनाथ जाधव, जिंकल्यानंतर पक्षपात करत असेल तर तो नेताच नाही. यूट्यूबवरून विवेक निकम, याचा अर्थ विरोधी पक्षात कोणी थांबलाच नाही पाहिजे, लोकशाहीत विरोधी पक्ष पण महत्वाचा आहे.
Facebook वरून निलेश निमसे, असं असेल तर देशात विरोधी पक्ष शिल्लक राहणार नाही, सगळे सत्ताधारी पक्षांकडे जाऊन बसतील. भाजप इतके वर्ष विरोधात होता तेव्हा त्यांचे खासदार काहीच काम करत नव्हते का? अजित पवारांचा जाहीरनामा आणि राष्ट्रवादीतील संघर्ष या सगळ्याचं विश्लेषण करण्यासाठी जाऊयात गेस्ट सेंटरला, जिथं आपल्या सोबत असणार आहेत Sharad Pawar गटाच्या नेत्या विद्या चव्हाण. विद्याताई, आपलं स्वागत आहे एबीपी माझाच्या Zero Hour मध्ये. एकंदरीत आजचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जाहीरनामा अजितदादांनी घोषित केला.
नमस्कार.
काय आपली पहिली प्रतिक्रिया आहे?
नाही, त्या जाहीरनाम्यामध्ये काही विशेष नाही आहे. म्हणजे जसं अजितदादा म्हणतात की सत्ताधारी पक्षाच्या खासदारांना तुम्ही जर निवडून दिलं तर तुम्हाला खूप काही फायदे होतील.
हम्म. हम्म.
पण आता केंद्रामध्ये पण मोदींचं सरकार आहे, राज्यामध्ये ट्रिपल इंजिन सरकार आहे, पण असं काहीही या मॅनिफेस्टोमध्ये नाही आहे की ज्याने लोकांना असं वाटेल की यांना मतं दिली पाहिजे.
हम्म. हम्म.
काहीच नाही आहे.
हम्म.
म्हणजे यशवंतराव चव्हाणांना भारतरत्न याबरोबरच जर सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले यांना सुद्धा जी महाराष्ट्राची जुनी मागणी आहे त्यांना सुद्धा भारतरत्न देण्याचा प्रस्ताव जर अजितदादा दिला असता तर जास्त बरं झालं असतं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि एम एस पी अजूनपर्यंत का दिली नाही असा प्रश्न आता आम्हाला पडलेला आहे की तुमचं सरकार जवळजवळ फडणवीसांचं सरकार दोन वर्ष पूर्ण करेल शिंद्यांचं, आणि तुमचं ट्रिपल इंजिन सरकार असून सुद्धा अजूनपर्यंत शेतकऱ्याला इथे एम एस पी मिळालेली नाही.
हम्म. हम्म. हम्म.
तर मग आता तुम्ही देणार म्हणजे काय?
हम्म.
जे तुम्ही आतापर्यंत, त्याच्या आधी देवेंद्र फडणवीस पाच वर्ष मुख्यमंत्री होते, तिकडे मोदींचं सरकार होतं, तिथे मोदींचं सरकार होतं, महाविकास आघाडीचं सरकार यांनी हिसकावून घेतलं, यांनी पन्नास खोके एकदम ओके आणि आमदारकी मंत्रीपद देऊन देऊन यांनी हे सरकार कसं तरी स्थापन केलं.
हम्म. हम्म.
त्याच्यात एवढं काय कौतुक वाटण्यासारखं नाही आहे. म्हणजे ज्या लोकांनी, ज्या लोकप्रतिनिधींना निवडून दिलं त्यांची खरेदी विक्री करून हे सरकार झालं, पण ते कायम निवडणुकांच्या मोडवर आहे, त्यांनी लोकांसाठी काहीही कामं केलं नाही.
हम्म.
आज मंत्रालयामध्ये तुम्हाला सांगते काहीही कोणी नाहीये, तीन तीन
विद्याताई, दोन हजार एकोणीसला हे सरकार आलं तेव्हाही लोकांनी ज्या अलायन्सेसला निवडून दिलं होतं त्या फॉर्मॅटमध्ये हे तेव्हाही आलेलं नव्हतं, पण आज सुद्धा ते त्या फॉर्मॅटमध्ये नाहीये, हे सुद्धा आपल्याला तेवढंच मान्य करावं लागेल. मात्र आजच्या जाहीरनाम्यामध्ये आपल्याला यशवंतराव
नाही, पण तुम्ही त्याच्यात करोनाचा दोन वर्षाचा पिरियड, करोनाचा पिरियड हा आमच्यामध्ये अडीच वर्ष जे आमचं सरकार होतं त्याच्यामध्ये दोन वर्ष कोरोनामध्ये गेली होती.
हं.
लोकांचं आरोग्य, एकमेकांशी न बोलणं, एकमेकांना न भेटणं याच्यामध्ये आपलं गेलं होतं, हे विसरता कामा नये.
हं. हं.
त्याच्यानंतर यांनी हे सरकार हिसकावून घेतलेलं आहे.
हं.
हे काही लोकांनी निवडून दिलेलं सरकार नाहीये, पण तरी सुद्धा हे काही काम करू शकलं नाही, एवढंच मला या ठिकाणी सांगावं.
दोन हजार एकोणीसचं सरकारही लोकांनी निवडून दिलेलं नव्हतं विद्याताई.
लोकांनी निवडून दिलेलंच तर होतं, आणि कोणी निवडून दिलं होतं मग?
मग आत्ताच
हे तीन महा म्हणजे देवेंद्र फडणवीसांचं सरकार चौदा ते एकोणीस पर्यंत होतं.
दोन हजार एकोणीसला जे पक्ष एकत्र निवडणूक लढले होते ते एकत्र राहिले नाही आणि तेच आजचंही चित्र आहे.
त्याच्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार हे एकमेकांच्या बरोबर आलेलं होतं. कारण अडीच वर्ष उद्धवजींना मुख्यमंत्रीपद देऊ केलं होतं, पण फडणवीसांनी ते दिलं नाही. त्यांनी ते पाच वर्ष स्वतःकडे ठेवलं, त्यांनी शब्द पाळला नाही आणि म्हणून त्यांनी शिवसेनेने त्यांची साथ सोडलेली आहे, हे पण आपण विसरता कामा नये.
पण मग आता तुम्हाला भाजपा सोडून सगळे वापस आले तर चालणार आहे असं दिसतंय. आजचं शरद पवारांचं वक्तव्य आहे. त्यामुळे अजितदादांसाठी सुद्धा तुमचे दरवाजे खुले आहेत का?
पवार
त्याचबरोबर शिंदे गटातील गद्दारांना आम्ही घेणार नाही असं संजय राऊत सांगतात आहेत, पण ती मंडळी जर तुमच्याकडे आली तर त्यांच्यासाठी दरवाजे खुले आहेत का?
आता ह्याचं स्वतः उत्तर पवार साहेबांनी दिलेलं आहे त्याच्या बाबतीत, आणि मी वेगळं काही सांगणे नको. भाजप सोडून जे असतील ते सगळे इंडिया आघाडीमध्ये आणि महाविकास आघाडीमध्ये एकत्र यायला काहीही हरकत नाहीये, परंतु गद्दारांची काही शिक्षा असते, ती शिक्षा त्यांना मिळायला हवी असं जनतेचं मत आहे.
हं. हं. हं.
आणि त्यामुळे त्याप्रमाणे पुढे कसं वागायचं ते तिन्ही पक्ष मिळून ठरवतील ठरवतील. शिवसेना उद्धवजींची असेल, काँग्रेस असेल, आमची राष्ट्रवादी असेल, आम्ही सगळे मिळून ते ठरवू.
हं.
परंतु शक्यतो भाजपला सोडून जेवढे येतील त्यांच्याबद्दल काहीही भेदभाव करायचं कारण नाही.
हं, हं. जाहीरनाम्यात यशवंतराव चव्हाणांना भारतरत्न मागितले अजितदादांनी.
चांगली मागणी आहे ना, ती चांगली मागणी आहे. महाराष्ट्राचं महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाणजी यांच्याविषयी प्रत्येक मराठी माणसाला अभिमानच आहे.
हं.
आणि यशवंतराव चव्हाणांनी जे काम केलेलं आहे त्याचं आता तुम्ही जे बघितलं, भारतरत्नांची जी खिरापत वाटली गेली मध्ये, त्याप्रमाणे जर काय एक तर महाराष्ट्रात का नाही दिली गेलं, म्हणजे महाराष्ट्रात जे गुणी व्यक्तिमत्व होऊन गेलेली आहेत त्यांना देणं आवश्यकच आहे.
हं. हं. हं.
आणि यशवंतराव चव्हाणांना तर निश्चितच भारतरत्न मिळालं पाहिजे.
हं.
पण त्याचबरोबर जसं मी सांगितलं, ज्योतिबा फुले आणि सुद्धा भारतरत्न मिळावं अशी आमच्या महाराष्ट्रातल्या लोकांची मागणी आहे. कारण शिक्षणामध्ये त्यांनी जे काम केलेले आहे ते प्रचंड आहे. शाहू महाराजांचं काम मोठं आहे आणि म्हणून ह्या लोकांना भारतरत्न दिलीच पाहिजे. ज्यांना अपेक्षित नव्हतं अशा लोकांना दिली गेलेली आहेत, परंतु जे खरोखर भा भारतातले रत्न आहेत अशा लोकांना देण्यामध्ये टाळाटाळ का केली जाते असा प्रश्न महाराष्ट्रातील जनतेला पडल्याशिवाय राहत नाही.
हं, हं. हं. मग हे तुमच्या जाहीरनाम्यात असणार आहेत का ही नावं? ही नावं तुमच्या जाहीरनाम्यात असणार आहेत का?
निश्चितच आम्ही नक्कीच मागणी करू की महा महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुल्यांना भारतरत्न दिलं पाहिजे ही मागणी, आणि शाहू महाराजांना पण भारतरत्न दिलं पाहिजे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा घडवण्याचं काम, पुढे आणण्याचं काम शाहू महाराजांनी केलं होतं.
हं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न मिळालं, पण शाहू महाराज असतील, ज्योतिबा फुले असतील यांना मात्र अजूनपर्यंत मिळालेलं नाही आहे.
हं. हं.
आमच्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही निश्चितच तो आणण्याचा प्रयत्न करू आणि नाही केला तरी आमच्या हृदयामध्ये ते आहेत आणि आम्ही तो प्रयत्न निश्चितच करू.
धन्यवाद विद्याताई, आपण आलात Zero Hour आणि आमच्या प्रश्नांची उत्तरं दिलीत.
इंडियाचं सरकार आलं तर आम्ही निश्चितच करू.
आणि आता वेळ झाली आहे आमच्या आजच्या प्रश्नावर तुम्ही दिलेला कौल पाहण्याची.
आभार.
त्यासाठी जाऊया आपल्या पोल सेंटरला. आजचा आपला पहिला प्रश्न सांगते. खासदार सत्ताधारी पक्षांसोबतचा असला तर कामं होतात, नाही तर म्हणाव्या तशा योजना येत नाहीत. अजित पवारांच्या वक्तव्याशी सहमत आहात का? Facebook वर एकूण तीन हजार मतं, चौतीस टक्के लोकांनी होय म्हटलंय, सहासष्ट टक्के लोकांनी नाही. यूट्यूबवर एकूण अठरा हजार मतं, तेहतीस टक्क्यांनी होय म्हटलंय, सदुसष्ट टक्क्यांनी नाही. Instagramवर एकूण साडेतीन हजार मतं, चौसष्ट टक्के लोकांनी होय म्हटलंय, चौतीस टक्क्यांनी नाही. एक्सचा कौल बघूया. चौवेचाळीस टक्क्यांनी होय म्हटलंय, छप्पन टक्क्यांनी नाही. अनेकांना वाटतं की आपल्याच वाट्याला इतका संघर्ष का? पण मंडळी, संघर्ष कुणाला चुकलाय? अगदी ऐशो आरामात राहणारा राजा असो की गरिबीचे प्रचंड चटके सोसणारा रंक असो, आयुष्याच्या कोणत्या ना कोणत्या वळणावर संकटांची काटेरी वाट प्रत्येकाच्याच वाट्याला येत असते, फक्त त्याची तीव्रता कमी अधिक असेल. Sharad Pawar हे त्याचं धडधडीत उदाहरण. आयुष्यभर राजकीय खेळी करत विरोधकांना चेकमेट करणाऱ्या या तेल लावलेल्या पैलवानाला आयुष्याच्या संध्याकाळी म्हणजेच वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षीही आखाड्यात उतरून झुंजावं लागतंय. हातातून पक्ष गेला, चिन्हही गेलं, असं आयुष्यातलं सर्वात मोठं संकट त्यांच्या समोर आवासून उभं ठाकलंय. आणि ते उभं केलंय ज्याला बोटाला धरून राजकारण शिकवलं त्या सख्या पुतण्यानं. आणि म्हणूनच आपण स्वतः उमेदवार असल्यासारखं शरद पवारांना आपल्या लेकीसाठी मैदानात उतरावं लागलंय. ही तर झाली पवार कुटुंबातल्या नात्याच्या नाण्याची पहिली बाजू. नाण्याची दुसरी बाजू असलेल्या अजित पवारांच्या वाट्यालाही काही वेगळं आलेलं नाहीये. वयाच्या चौसष्टाव्या वर्षी चार दशकांची वाट मोडून नव्या वाटेवर चालावं लागतंय. कधी काळी एका घरात राहून सण उत्सव साजरे केले, ज्यांच्या सोबत सुखदुःखाचे प्रसंग अनुभवले, तीच सख्खी नाती आता दुरावली आहेत. राजकीय दृष्ट्या ajit pawar गराड्यात असतील, पण कौटुंबिक दृष्ट्या मात्र ते एकाकी लढतायत. चारी बाजूंनी वेढलेल्या पण एकाकी बेटासारखे. आणि म्हणूनच नेहमी सावली बनून राहणाऱ्या सुनेत्रा पवारांनाही त्यांनी मैदानात उतरवलंय. कारण फक्त हेच, if there is no struggle, there is no progress.
A B P Majha, उघडा डोळे, बघा नीट.